नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की स्वामी समर्थांची पुण्यतिथी या दिवशी बरेचसे लोक, बरेचसे स्वामी सेवेकरी स्वामींची सेवा करतात, पाठ करतात, पारायण करतात. आपण घरातच राहून नियमांचे पालन करून बाहेर न जाता स्वामींची सेवा करायची आहे. घरात केलेली सेवासुद्धा स्वामींना तितकेच प्रसन्न करते जेवढा आपण स्वामींच्या केंद्रात, मठात जाऊन सेवा करतो. मित्रांनो, या दिवशी जर स्वामींचे अभिषेक तुम्ही केले तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, स्वामींची कृपा होईल, स्वामी प्रसन्न होतील. पण आता हे अभिषेक कसे करावे? तर मित्रांनो, यासाठी स्वामींची मूर्ती तुमच्या घरात असणे आवश्यक आहे आणि जर मूर्ती नसेल तर तुम्ही अभिषेक घरात करू शकत नाही. यासाठी कोणतीही मूर्ती, चांदीची मूर्ती, पितळाची मूर्ती असली तरी काही हरकत नाही, फक्त मूर्ती पाहिजे. जर स्वामींची मूर्ती तुमच्या घरात असेल तर तुम्ही हे अभिषेक करू शकता. सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करून देवघरात बसायचं आहे. एक ताट, ताटली किंवा तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवायची आहे आणि एका वाटीत दूध आणि एका वाटीत शुद्ध पाणी घ्यायचं आहे. एक चम्मचसुद्धा जवळ ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती ताटात ठेवलेली असली तर आपण चम्मचने दूध घ्यायचं आहे आणि स्वामींच्या मूर्तीवर टाकायचं आहे. जेव्हा आपण चम्मचने दूध स्वामींच्या मूर्तीवर टाकू तेव्हा बोलायचं आहे की श्री स्वामी समर्थ. असं 11 वेळेस 11 चम्मच दूध तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर टाकायचं आहे आणि जेव्हाही एक चम्मच दूध टाकाल तेव्हा श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे. 11 वेळेस दूध टाकून झाल्यानंतर तुम्हाला 11 वेळेस शुद्ध पाणी जे वाटीत घेतलेले आहे आपण ते टाकायचं आहे. त्यावेळेस सुद्धा एक एक वेळेस पाणी टाकताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला बोलायचं आहे. हे झाल्यानंतर स्वामींची मूर्ती आपल्या हातात घ्यायची आहे आणि तिला स्वच्छ पाण्याने, पुन्हा शुद्ध पाण्याने साफ करून घ्यायचे आहे, धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ती मूर्ती तिच्या स्थानी म्हणजे देवघरात ठेवायची आहे. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावायचा आहे, अष्टगंध असेल तर अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर अक्षत फुलं वाहून स्वामींची पूजा करायची आहे, अगरबत्ती दिवा लावून स्वामींना ओवाळायचा आहे आणि त्यानंतर दूध, साखर किंवा साखर जोही प्रसाद असेल तो ठेवायचा आहे. स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि स्वामींची एक माळ किंवा 11 माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. तर अशा सोप्या रीतीने या दिवसाची मान्यता खूप जास्त असते, कारण हा दिवस स्वामींच्या पुण्यतिथीचा दिवस असतो. म्हणून या दिवशी आपण स्वामींचे अभिषेक आपल्या घरात नक्की करावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.